नमस्कार, तुमच्या चरणाला स्पर्श करून आडवा दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जसं म्हणलं, एक सेवाधर्मी पुण्य आहे. सांगे सखा श्रीहरी, देवाचा तो देव करीतो भक्ताची चाकरी. देव ब आपली भक्ताची चाकरी करत असतो. अशा संदर्भात एक सेवाच्या संदर्भात एक हा व्हिडिओ आहे. सेवेमध्ये शान आहे, सेवेमध्ये मान आहे, सेवेमध्ये जान आहे. सेवा एक पूर्वपार एक आपल्याला चालत आलेली संस्कृती आहे. म्हणून करता सेवा एक महत्त्वपूर्ण जीवनाचा भाग आहे. आपण एक सिलेंडरवाला येतो घरी, त्याला सिलेंडर एवढं मोठं वजं घेऊन येतो. महिन्या महिन्याला आपल्याला बुकिंग केल्याबरोबर आपल्याला सिलेंडर पोच करतो. अशा कष्टाळू व्यक्तीला त्याच्या कष्टाची कदर करून आपला एक थोडासा एक गिफ्ट म्हणून त्याला एक शंभर पन्नास रुपयाची एक बोनस देऊन दिवाळी आपण त्याची साजरी करूया. त्याच्या मनामधला जो आनंद आहे, त्याला जे होणारा आनंद आहे, ते परतून आपल्यापाशी आल्याशिवाय राहणार नाही. नक्की एवढं लक्षात ठेवा. आपण कोणाला जर चूक केली, आपण जर कोणाला जर गलती केली, कोणाचं मन दुखवलं, तर तोही आपल्याला कुठंतरी कुठल्या तरी रूपानं भोगावंच लागतं. तसं एखाद्याला आनंद जर दिला तर तो आनंद कधीच ते ते ठेवून घेत नाही. तो आनंद दुगुणित होऊन आपल्या जीवनामध्ये येतो, डब्बल होऊन आनंद येतो. तर या ठिकाणी आपलं आरोग्य, जर मन चांगलं राहिलं तर आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. आणि मन मनापासून एक निष्काम भावनेपासून जर का आपण सेवा केली तर ते भगवंतापर्यंत पोचते. कारण का हे भगवंताचीच मूर्ती आहेत सगळ्या, त्यात काही शंका नाही. तर आता एक राहिला कोण, न्हावी आहे, सलूनवाला आहे ना, ते पण तासन तास उभारून आपली मशाज करतो, डोक्याची मशाज करतो, दाढी होतो, कटिंग करतो. त्यांनाही आपण थोडेसे एक शंभर पन्नास रुपये देऊन त्यांचा त्यांनाही आनंदित करूया आणि दिवाळी साजरी करण्याचा एक असा एक अनोखा प्रयत्न करूया की जेणेकरून हा गे पुढचं वर्ष तुम्हाला कसं जाईल नक्की नक्की अनुभवा. की पुढ कारण ह्या ह्याच्यामध्ये काय, मी न्हावी नाही, मी परेट नाही, मी गॅसवाला नाही, कोण एक साधा रिक्षावाला माणूस आहे बघा, साधा रिक्षावाला आहे. एक आली एका चांगल्या माणसांची एक कमी म्हणजे आली एक ऐकलं ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं. याच्यामध्ये काय मी काही शहाणपणा काही वगैरे काय नाही. आता कोण राहिलं, परीट राहिला आहे ना. परीटसुद्धा आपल्याला कपडे इस्त्री बांधून वगैरे देतो, ती तासान तास उभारून देतो. ती कष्टाचं काम आहे, आपल्याला होत नाही, आपल्या घरी आपण करत नाही आहे ना. आपलं जे एक आपलं धावपळीचं जग आहे, आपल्याला ते त्यालाही आपण करूया की एक परीट आहे है ना. बघा ती अठ्ठासानं किती घड्या मारून आपल्या घडीसुद्धा घालता येत नाही, अगदी इसकटली ती घडीसुद्धा घालता येत नाही लवकर. अशा पद्धती पण ती अठ्ठासानं करतो, त्याचा धंदा आहे तो, त्याचा धर्म आहे. आपणही आपला धर्म निभावूया की जेणेकरून ते आपला कागदात बांधून आपल्या हवाली करतो आहे ना, आपल्याला हवाली करतो अशा पद्धतीनं. तर म्हणून आपण त्याला कदर करून शंभर पन्नास रुपये देऊया. आणि राहायला कोण, कचरेवाला. कचरेवाला चार दिवसानंतर काय होईल मजा आहे ना. रस्ते झाडून काढतात त्या लेडीज, आपल्या बहिणीजी जे कोण आहेत त्या, जे आपला कचरा हे हे करतात आहे ना, त्याला कमी लिखून चाल.